नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. चॅनलवर नवीन तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपल्या विशेष मुलाखतीमध्ये प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार प्रतिनिधी सचिन भाऊ कडलवार आहेत. आपलं स्वागत आहे.
नमस्कार. मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो की आपण आलात.
काय सांगाल, आपण गेल्या वेळेस काँग्रेसकडून होतात, पण आता राष्ट्रवादीकडून तुम्ही निवडून आलात, पहिली प्रतिक्रिया काय?
ज्यावेळेस दोन हजार सोळाला निवडणूक लागली त्यावेळेस वार्ड एक मधून दोनशेच प्रभाग होते. त्यावेळेस पण त्यावेळेस दोनशे प्रभाग असताना ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून होते त्यांचं नाव मी काही घेऊ इच्छित नाही, कारण ते नाव घेण्याच्या पण लायकीचे नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीचं नाव घेऊन मला काही त्याला मोठं करायचं नाही आहे. आणि त्यावेळेस तो व्यक्ती स्वतः माझ्या वडिलांना येऊन म्हणला की बाबा दादा तुम्ही एक सीट घ्या आणि मी तुमच्या सोबत माझ्या घरच्यांना देतो, माझ्या घरचे आणि तुम्ही म्हणून दोन दोघं जण तिथं थांबायचं वार्ड एक मधून, असं ठरलं. ठरल्यानंतर फॉर्म भरण्याच्या आदल्या दिवशी मग एक ढोंगी प्रकार चालू केले त्या व्यक्तीने आणि अडीच वाजता माझ्या घरी येऊन माझ्या वडिलांना म्हणले की बाबा दादा हात जोडून विनंती आहे तुम्हाला, काही करतो पाया पडतो मी तुमच्या, आणि मी देवाची शपथ घेऊन सांगतो की भविष्यात काही होईल, तुमचा विजय होईल, पराभव होईल, काय होईल, तुम्हाला गुलाल लावल्याशिवाय मी लावून घेणार आणि तुम्हाला पाच वर्षासाठी क्रॉप मेंबर करतो म्हणले, असं शब्द दिले होते. तरीही आम्ही दोन सीट लढलो. त्यावेळेस ऐन टाइमला त्यांनी म्हणले की बाबा मला पूर्ण देगलूर फिरावं लागते, त्यामुळे मी आता घरच्यांना देऊ शकणार, कारण इकडं दिलो तर मग परत इकडं फिरावं लागते, मग परत देगलूरमध्ये मी कुठंतरी फिरण्यास कमी पडतो, त्यामुळे तुम्ही तुम्ही दादा आणि तुम्ही ताईला दोघं तुम्ही थांबा आणि पुढं काही बी झालं तरी मी पाच वर्षासाठी तुम्हाला गुलाल लावल्याशिवाय मी लावून घेणार हा शब्द दिलेला होता. म्हणून आम्ही एक माणुसकीच्या नात्यानं एक विश्वास केलो, त्या विश्वासाला दगाफटका झाला झाला म्हणून बी आम्ही कधी ते पाच वर्ष माझ्या वडिलांनी असेल, माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीने असेल, कोणी बी असेल, की ते आम्ही त्याच्या घरची पायरी चढलो नाही की घे घे म्हणून. आणि हे माझ्या वडिलांच्या रक्तात नाही आहे लाचारी धंदा, म्हणून तर आम्ही इतक्या वर्ष राजकारणाने राजकारणात मागे होतो. पण बाकी बाकी व्यवहारात असेल, आमच्या कुठल्याही याच्यामध्ये असेल, आम्हाला कधी अपयश आलेलं नाही. आजपर्यंत राजकारणात अपयश आलेलं आहे त्याबद्दल काही दुमत नाही.
तुम्ही सांगताय अपयश आलं नाही, पण आता मात्र जनतेने चारशेची लीड तुम्हाला या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मधून दिलेली आहे.
मायबाप जनतेला माहित आहे की कोण चांगला आणि कोण वंगळा, आपण सांगायची गरज नाही. त्यामुळं माझे वडील दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस असं एकही दिवस नाही की माझ्या वार्डात जात नाहीत किंवा मायबाप जनतेशी भेटत नाहीत किंवा सामान्य लोकांशी भेटत नाहीत. प्रत्येकाचे काम, माझ्या वडिलांना काम करण्याची खूप आवड आहे. कुठल्याही जर व्यक्तीने लगे फोन केलं, लगे पाच मिनिटात आवर्जून हजर असतात. पण त्यांनी देगलूरमध्ये असते तर, जर बाहेरगावी असती तर शक्यता कमी असते. पण आम्ही चौघ भावात कोण ना कोणी असतोच, कुठं ना कुठं कोणाची ना कोणाच्या संपर्कात राहतो, भेटतो, कोणाची अडी अडचणी असते. आमचा भाऊ किरण तर खूप अग्रेसिव्ह आहे, त्यांना खूप दिवसापासून राजकारणात, मी फक्त त्या माझ्या या, या दोन तीन महिन्यापासूनच माझा राजकारणात प्रवास आहे. मी याच्या अगोदर कधी राजकारणात नव्हतो आणि मला आवड पण नव्हती राजकारणात. पण काही लोकांना जे काही त्यांचं चाललेलं होतं की मी मी त्यासाठी मला खास करून माझ्या सगळ्या भावांचा आग्रह होता की बाबा आता व्यवहार ठीक आहे, पण दादा तुम्ही पुढं व्हा, पुढं झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीला फेस करता येते. त्यामुळं मी या तीन चार महिन्यात राजकारणात सक्रिय सहभाग घेतलो.
तुम्ही जसं सांगताय की अ, सक्रिय सहभाग आता आहे, तर भविष्यामध्ये आता तिथल्या प्रभागामधले महत्वाचे मुद्दे आता विकासासंदर्भामधले काय करायचं आहे नेमकं आणि काय विषय घेऊन पुढे जायचं आहे?
महत्वाचं म्हणजे आमच्या समाजामध्ये आणि वार्डामध्ये, समाजात म्हणण्यापेक्षा आमचा समाज तर आहेच तिथं, पण इतर पण समाज आहेत, त्याबद्दल काही विषय नाही आहे. प्रत्येकाने समाज म्हणण्यापेक्षा माणुसकी महत्वाची असते. त्यामुळं आता वार्डामध्ये जे जे काही लोकांचे काही प्रश्न आहेत, महत्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, नाली साफसफाईचा प्रश्न आहे, आणि आमच्या मधल्या एका गल्लीमध्ये ते डेनीचं प्रॉब्लेम आहे. तिथं एक टॉयलेट केलेलं आहे पण तिथं पाणी नाही, पूर्ण घाण जमलेलं आहे. आता
गोई गल्लीचे ते
भोई गल्लीच्या पाठीमागून एक गल्ली आहे आमची, आत गल्ली म्हणतात त्याला, उल्लेवार गल्ली म्हणा असं असते नाव तिथं. तर तिथल्या गल्लीचं पहिला ते पाडून टाकून तिथं सगळं स्वच्छ करून तिथं लेकरांसाठी काहीतरी खेळण्यासाठी करायचा विचार आहे, प्ले ग्राउंड वगैरे करण्याची इच्छा आहे.
प्ले ग्राउंड.
आणि मी हे मी बालाजींना टेकाळेला पण बोललो, लक्ष्मण पद्मर सावकारला पण बोललो आणि परत पण बोलणार आहे. त्यामुळं पाच वर्ष जनतेच्या प्रत्येक सुखादुखामध्ये आणि प्रत्यक्ष विकासाशिवाय पुढल्या पाच वर्षाला जाईन तर विकासा विकास करूनच जनतेसमोर जाणार, हे मी माझं वचन आहे. वार्ड नंबर एकच्या सगळ्या मायबाप जनतेने आम्हाला चांगल्या मताधिक्याने निवडून दिलंय की देगलूर मध्ये भूतो न भविष्य असं कोणीही म्हणत नव्हतं की या व्यक्तीला कोणी पाडू शकेल, पण ते मायबाप जनतेने करून दाखवले. मी मायबाप जनतेचं आभार व्यक्त करतो आणि त्यांचा आभारी राहील जीवनभर.
तुम्ही सांगताय की अ, जनतेने आशीर्वाद जे दिलेला आहे त्यामुळे निवडून आलात, पण दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर एक मॉडेल त्या ठिकाणी एक अ, करायचं तुम्ही सांगताय, तर दुसऱ्या बाजूला अजून एक त्याच्यामध्ये एक गोष्ट समोर येते की अ, ऐन निवडणुकीच्या काळातच तुम्हाला तिकीट न दिल्यामुळं अ, नाराज जे काय सूर होता, त्यामुळं अ, घरामध्ये एक अ, पक्षाची चर्चा होती की बाबा कोणत्या पक्षाकडे जावं, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, असं कोणी तिकीट वगैरे नाकारण्याचं काहीच कारण नाही, असं विषयच नाही. तुम्ही बघा ना, वार्ड एक मधून आज जर राष्ट्रवादीमध्ये आम्ही नसतो, कोण असतं उमेदवार? तुम्ही बघा, आम्ही म्हणण्याची गरज नाही, अख्ख्या देगलूरला माहिती आहे स्थिती. लोकांची इथं काय हुकुमशाही चालते, त्या हुकुमशाहीला धडा शिकवणारे फक्त एकमेव माझं परिवार आहे. मी ठामपणे सांगतो हे आज बी, आणि मायबाप जनतेलाही माहित आहे, देगलूरच्या सगळ्या लोकांना माहिती आहे, जे आज राजकारणात आहेत या इतर व्यापारी लोक आहेत, त्या सगळ्यांना माहित आहे. आम्ही होतो म्हणून काही लोकांचे तिथं प्रश्न सुटतात, नसतो तर लोकांना खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतात. काही लोकांनी सहन पण केलेला आहे, पण काही लोकांना बोलता येत नाही समोर येऊन, म्हणून काही लोकांनी पण जे काही धडा शिकवलेला आहे मायबाप जनतेने मताच्या रूपात दाखवून दिलंय की बाबा कोण चांगला, कोण वंगळा, किंवा कोण विकास करू शकते, किंवा खरंच कामाचा माणूस कोण आहे, हे जे मायबाप जनतेला लक्षात आलेलं आहे. म्हणून तर चारशे अठरा मतांना माझ्या आईला सौ शोभा दिगंबर कडलवार यांना भरपूर मताधिक्याने निवडून दिलेलं.
त्यासोबत सचिन भाऊ कडलवार होते, उमेदवार प्रतिनिधी होते. त्यांनी सांगितलेलं आहे की या पहिली विशेष मुलाखत आपल्या चॅनलवरती त्यांची घेतलेली आहे की या दिवसामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये, पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास त्यांच्या प्रभागामध्ये होऊन करून दाखवणार आहे असं सांगितलं आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागेल कशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी होणार आहे. Republican news, Deglur.